मित्र नमस्कार, सर्वांचं Shasan Nirnay GR या चॅनलवरती सहर्ष स्वागत. मित्र हो, प्रधानमंत्री आवास योजनेचे निकष बदललेले असून नेमके काय बदल झालेले आहेत आणि कोणाकोणाला या योजनेचा आता लाभ मिळणार आहे याबद्दलची सविस्तर अशी माहिती आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. तत्पूर्वी आपण आपल्या Shasan Nirnay GR या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे असेच महत्त्वपूर्ण आणि माहितीपूर्ण योजनांचे व्हिडिओ आपल्यापर्यंत सहज पोहोचतील. मित्र, केंद्र शासनाच्या वतीने प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण दुसरा टप्पा सुरू करण्याची घोषणा केली आहे. यामध्ये 5 वर्षामध्ये म्हणजेच 2029पर्यंत 2 कोटी घरकुले बांधण्याचे उद्दिष्ट ठेवण्यात आले आहे. यासाठी जुन्या निकषांमध्ये काही बदल करण्यात आलेले आहेत. पूर्वी मोटरसायकल, मोबाईल, गॅस असणाऱ्या व्यक्तींना या योजनेचा लाभ घेता येत नव्हता. त्यामुळे अनेक नागरिक या योजनेपासून वंचित राहू लागल्याने pradhan mantri awas yojana ग्रामीण दुसरा टप्प्यासाठी नवीन निकष जाहीर केलेले आहेत. यापूर्वी 2018मध्ये आलेल्या आवास योजनेच्या सर्वेक्षणामध्ये तयार करण्यात आलेल्या प्रतीक्षा यादीमध्ये प्राधान्य यादी समाविष्ट न झालेले व सिस्टमद्वारे अपात्र झालेले परंतु सद्यस्थितीत पात्र असलेल्या ग्रामीण भागातील कुटुंबांचे प्रधानमंत्री आवास योजनेच्या दुसऱ्या टप्प्यात सर्वेक्षण करण्याच्या सूचना केंद्रीय ग्रामीण विकास मंत्रालयाने दिल्या आहेत. या सर्वेक्षणासाठी सुधारित आवास मोबाईल ॲप तयार करण्यात आले असून त्यामध्ये सर्वेक्षकांची नोंदणी करावयाची आहे. यासाठी प्रकल्प संचालक, गट विकास अधिकारी, ग्रामपंचायत अधिकारी यांना केंद्रीय ग्रामीण विकास मंत्रालयाकडून ऑनलाईन प्रशिक्षण देण्यात येणार आहे. आता कोणाकोणाला लाभ मिळणार नाही तर 3 चाकी किंवा 4 चाकी वाहन किंवा कृषी उपकर असणारे कुटुंब, 50,000 रुपयांपेक्षा अधिक क्रेडिट मर्यादा असलेले कुटुंब, सरकारी कर्मचारी असलेले कुटुंब, दरमहा 15,000पेक्षा अधिक उत्पन्न असलेले कुटुंब, आयकर व व्यावसायिक कर भरणारे कुटुंब, 2.5 एकरहून अधिक बागायती शेतजमीन असणारे कुटुंब आणि 5 एकरपेक्षा जास्त जिरायती शेतजमीन असणारे कुटुंब, अशा कुटुंबांना या योजनेचा लाभ घेता येणार नाही आहे. परंतु मोटरसायकल, मोबाईल आणि गॅस असणारे लोक या प्रधानमंत्री आवास योजनेसाठी पात्र असणार आहेत. मित्र हो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त आपल्या आप्तेष्टांना आणि मित्रमंडळींना हा व्हिडिओ व्हॉट्सॲपच्या माध्यमातून, सोशल मीडियाच्या माध्यमातून शेअर करा, म्हणजे त्यांना प्रधानमंत्री आवास योजनेचे बदललेले निकष माहिती होतील, म्हणजे ते सुद्धा प्रधानमंत्री आवास योजनेचा लाभ घेऊ शकतील. तसंच मित्र, आपण या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद.